गटनेतेपदी देवेंद्र फडवणीस यांची निवड होताच भाजपाच्या वतीने नांदेडमध्ये जल्लोष साजरा करण्यात आला. सविस्तर बातमी अशी की, भारतीय जनता पार्टीच्या गटनेतेपदी देवेंद्र फडवणीस यांची निवड होताच नांदेडमध्ये भाजपाच्या वतीने जल्लोष साजरा करण्यात आला. शहरातील महात्मा फुले स्मारक परिसरात भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या वतीने ढोल ताशाच्या गजरात मिठाई वाटप करून, फटाके वाजवून हा जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बहुमत मिळालेलं आहे. पहिल्यांदा मी महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेचं भारतीय जनता पार्टी नांदेडच्या वतीनं आभारी व्यक्त करतो आणि अभिनंदन करतो. आणि महायुतीच्या या सरकारमध्ये गटनेता म्हणून भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते, ज्यांना विकासाचं विजन आणि सगळ्या समाजाच्या जाणीव आहेत, सगळ्या समाजाचे प्रश्न सोडू शकतात, त्यांना कायद्याचं नॉलेज आहे, त्यांना समाजाचं हित कशात आहे हे सगळं कळतं, असे नेत्यांची निवड गटनेता म्हणून झाली. त्याबद्दल सर्वच महायुतीच्या नेत्यांचं, आमदारांचं, कोर्ट कमिटीचं आणि वरिष्ठ नेत्यांचं मी आभार मानतो आणि भारतीय जनता पार्टी नांदेडच्या वतीनं अभिनंदन करतो.
कोण आला रे कोण आला, महाराष्ट्राचा वाघ आला, असे आमचे माननीय देवेंद्र फडवणीस साहेबांचं आज या ठिकाणी गटनेते व माननीय मुख्यमंत्री पदाची उद्या शपथ घेत आहेत, त्यासाठी हा जल्लोष साजरा झालेला आहे. असे म्हणतात ना की एक वाघ पुऱ्या महाराष्ट्राचं जसं हे करते, त्या माणसावर आज खूप गलिच्छ प्रकारचं राजकारण झालं होतं, पण त्या गोष्टीला न जुमानता एक प्रतिमा त्यांनी करून दाखवली आणि ते आज या ठिकाणी मुख्यमंत्री उद्या होत आहेत. त्याबद्दल आमच्या सर्व लाडक्या बहिणींचा आशीर्वाद आहे आणि येणाऱ्या तमाम दिवसामध्ये सुद्धा लाडक्या बहिणी सोबत असतील एवढ्याच शुभेच्छा देते, थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जनता पार्टी विधिमंडळाच्या गटनेतेपदी अपेक्षेप्रमाणे लोकनेते देवेंद्र फडवणीस यांची निवड झाली आहे. मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. विधिमंडळाच्या सभागृहात 2019 साली केलेल्या भाषणाची खिल्ली उडवणारे उद्धव ठाकरे शरदचंद्र पवार, संजय राऊत आणि या तमाम नेत्याला महाराष्ट्रातल्या 13 कोटी जनतेने चपराक लागवली आहे. तो पुन्हा आलाय, नुसता एकटा आला नाही, तो 288 पैकी 237 जागा घेऊन तो पुन्हा आलाय. आणि तो कोण आलाय? ज्यांनी महाराष्ट्राला भयमुक्त करण्याचा निर्णय केला, ज्यांनी महाराष्ट्राला जलयुक्त करण्याचा निर्णय केला, ज्यांनी महाराष्ट्राला पायाभूत सुविधा दिल्या, ज्याला महाराष्ट्राचं विजन आहे, तो पुरोगामी महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांची परंपरा राबवणारा खरा लोकनेता महाराष्ट्राच्या जनतेने निवडला आहे. शरदचंद्र पवार, उद्धव ठाकरे, तुम्ही जातीपातीचं गलिच्छ राजकारण करून भारतीय जनता पार्टीच्या नेत्याला संपवण्याचा प्रयत्न करत होता. तो पुन्हा आलाय. नांदेड जिल्ह्यातील 9 विधानसभेमध्ये 9च्या 9 जागा महायुतीने जिंकून आम्ही देखील देवाभाऊला समर्थन 100% दिलंय, म्हणून तो पुन्हा आलाय. तो आलाय पुन्हा नव महाराष्ट्राची निर्मिती करायला.